नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात अल कुरेश कमिटीच्या वतीने जनावर खरेदी विक्रीसह बीफ बंदी कमिटीच्या आदेशाचे पालन न करणाऱ्यावर पन्नास हजार रुपये दंडासह समाजातून बायकॉट करण्याचा इशारा. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये गौहत्येच्या नावाखाली जनावर खरेदी विक्री करणाऱ्या लोकांना मारहाण झाल्याच्या घटना घडल्या आहेत. याच घटनेचा निषेध करत महाराष्ट्र अल कुरेश कमिटीच्या वतीने राज्यात बीफ बंदीसह जनावर खरेदी विक्री न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्र अल कुरेश कमिटीच्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी अल कुरेश कमिटीचे बीड जिल्हा अध्यक्ष हाजी जब्बार कुरेशी यांनी आज सोमवार दिनांक सात रोजी जी एन फंक्शन हॉल येथे जिल्हास्तरीय मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात गुरुवार दिनांक सतरा पासून जनावर खरेदी विक्रीसह बीफ बंदीचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला डावलणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करून समाजातून बायकॉट करण्याचा इशारा दिला आहे. काय आहे अल कुरेश कमिटीची मागणी, पहा हा सविस्तर व्हिडिओ.
हमने ये निर्णय लिया, हमने पूरे ज़िले को जोड़ा और हमने पूरा बंद का ऐलान कर दिया कि काला और पीला कोई कारोबार नहीं करेंगे हम. पूरा खरीदी बिक्री भी पूरे बाजार बंद रहेंगे,
कब तक बंद रहेगा? और
बेमुद्दत रहेंगे इंशाअल्लाह.
नजर चुकी से अगर चोरी से कोई काटता है तो उसको जुर्माना क्या है?
जुर्माना उसको पच्चीस हज़ार रुपये जुर्माना है पहली गलती पे. अगर दूसरी गलती करा तो पचास हज़ार रुपये, तीसरी गलती पे उसको जमात से बाहर निकालेंगे हम.
आज पूरे ज़िले को शहर बीड़ में जी एन फंक्शन हॉल में बुलाया गया. चंद सालों से पूरे रियासत महाराष्ट्र में कुरैश बिरादरी को बहुत सारी परेशानियां दरकार हो रही थी, तो महाराष्ट्र के कुरैश बिरादरी के ज़िम्मेदारों ने ये फ़ैसला लिया कि हमको हर ज़िले के अंदर ये बंद करके हुकूमत को एहतजाज बताना है और पूरे महाराष्ट्र में ये कदम ज़िला ब ज़िला उठाया गया. और आज बीड़ के ज़िम्मेदारों ने हाजी अब्दुल जब्बार साहब और दीगर लोगों की क़यादत में पूरा बीड़ ज़िले ने ये कदम उठाया और सब ने हाथ उठाकर ये अज़्म और इरादा किया कि जब तक ज़िम्मेदारों का जो भी फ़ैसला है हमें मंजूर है और जब तक हुकूमत जो लंगड़ी बहरी गूंगी है हमारा मुतालबा, डिमांड और ऑफ़र जो है जब तक पूरा नहीं करेंगी, हमारे तकाज़े पूरी नहीं करेगी, ये बंद बेमुद्दत जारी रहेगा.
मी आंबेजोगाई ताल बीड जिल्ह्याचा नागरिक, आंबेजोगाई तालुक्यातील सायगाव आहे, त्या सायगावामध्ये मी उपसरपंच म्हणून आहे आणि ओबीसी बहुजन मोर्चाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर मी डायरेक्टर आहे.
जरी मी या अनेक संघटनामध्ये जरी काम करत असलो तरी मी कुरेश बिरादरीशी माझी हे या खानदानाशी माझे संबंध आहे. आता सध्या जी महाराष्ट्रामध्ये हे जे वादळ चालू आहे, हे गोवंश हत्या बंदीचा जो कायदा लागू झाला तेव्हापासून ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि गोरक्षकांचा हा जो धुमाकूळ आहे, हे गोवंश हत्या बंदी झाली तेव्हापासून हा यांनी हा धुमाकूळ लावलेला आहे आणि हा त्यांनी एक व्यवसाय बनवलेला आहे. शासनानं आम्हाला असं म्हणायचंय की या सरकारनं या गोरक्षकांना व्यवसाय निर्मिती व्यवसाय हे निर्मिती करून दिलेली आहे त्यांना. आता मला सांगा की व्यापारी फक्त कुरेशी समाजाचा हा व्यापार करत नाही या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये. शेतकरी आणि कुरेशी समाज यांची परंपराची नाळ जोडलेली आहे. परंपरा वंशानुवंश गेले साहेब. आणि शेतकरी हा ज्यावेळेस आता जर्शी जनावर आहेत, आता जर्शी जर्शी गाई ज्या आता जर्शी गायांचं या ठिकाणी उत्पादन आहे. मला सांगा, हा पुणे जिल्हा, नगर जिल्हा, हा बीड जिल्हा, असे मोठे मोठे हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये दुधाचं उत्पादन आहे. आणि मला माझं असं मत आहे की पन्नास हजार गाई या ठिकाणी असतील जर्शी. मग त्या गाई त्या गाईचं वीस वीस हजार लिटर दूध स्टार्टला सुरू होतं. त्यानंतर हळूहळू हळूहळू ती गाय दोन लिटरवर येते, एक लिटरवर येते. ज्यावेळेस ती गाय भाकड होते तर त्यावेळेस ती गाय काय करायची शेतकऱ्यांना, त्यावेळेस हा व्यापारी त्यांना दिसतो. आणि हे गाय विकून भाकड झालेली हे स्वतःचे काही पैसे घालून तो शेतकरी दुसरी वीस लिटरची गाय त्या ठिकाणी घेतो आणि त्याचा तो उदरनिर्वाह करतो. या व्यापाऱ्यावर अवलंबून आहे शेतकऱ्यांचा व्यवसाय, शेतकरी. दुसरी महत्वाची गोष्ट, पन्नास हजार ज्यावेळेस गायी या दुधाच्या आहेत तर त्यांनी जर समजा नर दिला, बळू ज्याला म्हणतात, ती गोरे काय करायची, ती गोरे मोठे झाले ती गोरे काय करायची, मग ते गोरे जे यांना विकले जातात आणि त्या गोऱ्यापासून नवीन पुन्हा दुसरी एखादी गाय खरेदी शेतकरी करतो आणि आपल्या लेकरा बाळांचा उदरनिर्वाह करतो. अशी परिस्थिती आहे या ठिकाणी. आणि मोठमोठ्या कंपन्या, हे कंपन्या तुम्हाला मी सांगतोय, पण माझ्या समोर आहे अल कबीर कंपनी आहे, याचा ऑनर अतुल सबरवाल आहे, तो चालवतो. त्याच्यानंतर आरबीएन एक्सपोर्ट कंपनी आहे रफिक भाई, याचा ऑनर आहे सुनील कपूर. त्याच्यानंतर M K R pro frozen fruit export company आहे प्रायव्हेट लिमिटेड, याचा मालक मदन अबोर आहे. आणि अल्नूर कंपनी आहे, याचा ऑनर आहे सुनील सदर, सुनील खुद. आणि अशा जे मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, हे शासन चालवत आहे ना कंपन्या, याला माल एक्सपोर्ट शासन करतंय, पण आज येऊन कुरेशी समाजावर हे कशामुळे अन्याय आहे? याच्यासाठी आम्ही हे सगळा महाराष्ट्र आज या ठिकाणी बंद करतो.